पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
कोल्हापूर शहरात पहाटे झालेल्या एका हत्येमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. दारूच्या व्यसनासाठी पैसे न दिल्यामुळे मुलाने आपल्या जन्मदात्या आईची हत्या केल्याची ही धक्कादायक घटना आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापुरातील साळुंके पार्कमध्ये ही घटना घडली. सावित्रीबाई अरुण निकम असे हत्या झालेल्या महिलेचे नाव आहे, तर विजय निकम असे आरोपी मुलाचे नाव आहे. या घटनेमुळे शहरात भीतीदायक वातावरण आहे. पोलिसांनी मुलाला अरेस्ट केले असून पुढील तपास सुरू आहे. पैशासाठी आईकडे तगादा. विजय निकमला दारूचे व्यसन असल्यामुळे तो नेहमीच पैशासाठी आईकडे तगादा लावायचा. आज पहाटे त्यांनी सावित्रीबाई निकम यांच्याकडे दारूसाठी पैशाची मागणी केली. आईने पैसे देण्यास नकार दिल्याने मायलेकरांमध्ये कडाक्याचे भांडण झाले. या वादातून रागाने संतप्त झालेल्या मुलाने आईच्या डोक्यात वरवंट्याने वार केला. डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे आणि जास्त रक्तस्राव झाल्यामुळे सावित्रीबाई यांचा जागीच मृत्यू झाला. विजयचा विवाह झाला होता, तरी त्याने पत्नीवरही अत्याचार केले. त्यामुळे पत्नी दोन मुलींना घेऊन माहेरी गेली. घटनेनंतर विजयने स्वतःच फोन करून इस्पुर्लीतील बहिणीला आईचा खून केल्याचे सांगितले. तसेच शेजाऱ्यांनाही त्याने आईच्या डोक्यात वरवंटा घातल्याचे सांगितल्यावर सर्व परिसर हादरला आहे. आईच्या हत्येनंतरही आरोपी विजय निकमने पळ काढला नाही, तर तो मृतदेहाच्या बाजूला शांतपणे बसून होता. या घटनेची माहिती स्थानिकांनी पोलिसांना दिली. त्यानंतर राजारामपुरी पोलिसांनी इव्हेंट स्पॉटवर धाव घेऊन आरोपीला गजाआड केले. धक्कादायक बाब म्हणजे पोलिसांनी त्याला अरेस्ट केल्यानंतरही आईची हत्या केल्याबद्दल आरोपी तरुणाच्या चेहऱ्यावर कसलेही पश्चातापाचे भाव नव्हते. या प्रकरणाचं अधिक इन्व्हेस्टिगेशन पोलीस करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.